हिंगोली जिल्ह्यात काल मध्यरात्रीपासून पाण्याचा जोर, तर वसमत तालुक्यातील पुराच्या पाण्यात मतिमंद शेतकरी गेला वाहून. हिंगोली जिल्ह्यात काल शनिवारी मध्यरात्रीपासून अचानकच पावसाला सुरुवात झाली आणि त्यामुळे ऐनफुल अवस्थेत वादी शेंगा भरण्याच्या सोयाबीन पिकाला आवश्यक असलेल्या पाण्याने हजेरी लावल्याने एकीकडे शेतकरी सुखावला आहे, तर जास्तीचा पाऊस झाल्याने हिंगोली शहरामध्ये अनेक सकल भागात पाणी साचल्याने अनेकांच्या घरामध्ये पाणी शिरून मोठे नुकसान झाल्याचा प्रकार पाहायला मिळत आहे. जिल्ह्यातील वसमतपासून जवळच असलेल्या टेंभुर्णी गावातील मतिमंद त्र्यंबक बाबुराव संवडकर, वय 42 वर्ष, हा शेतातून गावाकडे निघाला असता रस्त्यावरील ओढ्याला पूर आल्याने पुराच्या पाण्याचा अंदाज न आल्याने सदरील इसम हा त्या पाण्याच्या प्रवाहामध्ये वाहून गेल्याची घटना आज सकाळी 12 वाजता घडली आहे. गावातील नागरिक मोठ्या प्रमाणात त्याचा शोध घेत आहेत व त्याचबरोबर हट्टा पोलीस प्रशासनाचे कर्मचारी यांची टीमसुद्धा त्या ठिकाणी दाखल झाल्याची माहिती मिळत आहे. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी हिंगोली प्रतिनिधी श्रीहरी अंभोरे पाटील, हिंगोली.